ही पिवळ्या रंगाची काटेकोरांटीची फुले आहेत. या काटेकोरांटीला वज्रदंती, सहचर, पिवळी कोरांटी अशा विविध नावाने ओळखले जाते. काटेकोरांटीमध्ये निळ्या रंगाची काटेकोरांटी, हिरवी हिरवी फुले असलेली, पांढरी फुले असलेली, अबोली फुले असलेली आणि गुलाबी रंगाची फुले असलेली असे विविध रंगाचे प्रकार आढळून येतात. पण या सर्व प्रकारामध्ये पिवळ्या रंगाची काटेकोरांटी अतिशय गुणकारी आहे, म्हणून तिला आयुर्वेदामध्ये अतिशय महत्त्वाचे स्थान प्राप्त झालेले आहे. पिवळ्या रंगाच्या काटेकोरांटीच्या संपूर्ण झाडावर छोटे छोटे असे असंख्य काटे असतात आणि हे काटे अणकुचीदार असतात, ते अतिशय टोचतात. म्हणून पिवळ्या काटेकोरांटीचे झाड बागेच्या भोवती कुंपणासाठी मुद्दामहून लावले जाते. काटेकोरांटीच्या रोपाला साधारणतः ऑक्टोबर ते जानेवारी या महिन्यापर्यंत फुले येतात. काटेकोरांटीचे झाड हे बहुवार्षिक झाड आहे. म्हणजे एकदा आपण आपल्या बागेत काटेकोरांटीचे रोप लावले की त्याच जागी या झाडाच्या बिया पडून पुन्हा नवीन रोपे उगवतात आणि आपल्या बागेत काटेकोरांटीचे रोप पुन्हा लावायची अजिबात गरज लागत नाही. काटेकोरांटीचे झाड साधारणतः 5 ते 6 फूट उंचीपर्यंत वाढते. कोणत्याही काटेकोरांटीचं रोप जर आपल्या बागेत लावायचे असेल तर त्यासाठी माती कोणतीही माती चालते, फक्त पाण्याचा उत्तम निचरा होणारी माती हवी. आपल्याला जर बागेमध्ये रोप लावायचे असेल तर आपण एखाद्या झाडाचे कटिंग लावूनसुद्धा हे रोप तयार करू शकतो किंवा काटेकोरांटीच्या बिया लावूनसुद्धा आपण रोप तयार करू शकतो. फक्त बी लावण्यापूर्वी रात्रभर पाण्यात भिजवायचं आणि मग दुसऱ्या दिवशी जमिनीत रुजवायचं, म्हणजे काही दिवसामध्येच हे रोप लवकर उगवून येते. काटेकोरांडीच्या रोपाला ऊन अतिशय प्रिय आहे. ऊन मिळाले की या रोपाला नवीन नवीन फुटवे येतात, नवीन पालवी फुटते आणि कळ्या फुलांनी हे झाड लगडून जाते. पण ऊन नसेल तरीसुद्धा हे रोप सावलीतसुद्धा चांगल्या प्रकारे येते. या रोपाला पाणी अतिशय कमी लागते. पाणी जास्त झालं तर रोपाची मुळं कुजतात आणि आपले झाड खराब होण्याची शक्यता असते. म्हणून या रोपाला आठवड्यातून 2 वेळा पाणी दिलं तरीसुद्धा चालतं. या रोपावर कीड तर पडतच नाही आणि जर पडली तर अगदी अपवादानेच. कीड जर पडली तर नीम ऑइल यावर स्प्रे करायचं. काटेकोरांडीच्या प्रकारातील सर्वच रंगाची फुले अतिशय नाजूक आणि दिसायला आकर्षक असतात. त्यामुळे आपल्या बागेमध्ये विविध रंगाची फुलपाखरे आकर्षित होतात. या फुलांना दांडा लांब असतो, त्यामुळे गजरे, वेणी, हार करताना एकदम सोपे जाते.
पिवळ्या काटेकोरंटीचं फूल भगवान विष्णूंना, महादेवांना, श्रीकृष्णाला किंवा इतर कोणत्याही देवदेवतांना जर आपण वाहिलं तर त्या देवांना एक तोळा सोनं वाहिल्याचं पुण्य आपल्याला मिळतं असं ऐकिवात आहे. म्हणून काटेकोरंटीच्या फुलाला सुवर्णपुष्पम असेही म्हटले जाते.